Smile कर. पण welcome back to my YouTube channel. आणि आज आम्ही चाललोय गावाला, तीसगावकडे.
गावाला
निवांत नाश्ता चालू आहे, म्हणजे काहीच घेणं देणं नाहीये की जायचंय वगैरे काहीच नाही. तुझा ड्रेस दाखव ना त्यांना, ड्रेस दाखव ना तुझा त्यांना व्यवस्थित, मागं सरकून दाखव ना. काय खाताय?
कापण्या
कापण्या पडल्या का? कापण्या
भारी आहे, एक नंबर, खूप भारी आहे.
माझ्या माहेरी जायचं असल्यावर तुमचं असंच असतो, रेंगाळणपणा असतो तुम्हाला.
माहेरी जाऊन काय करणार तर तुम्ही?
ए, ती ओढणी कशाला घेतली आहे तू? ओढणी कशाला घेतली पण?
चुक टोडू. आणि शाळेत का नाही गेली तू आज? बसले दोन तासापासून.
मग काय झालं, दररोज आम्ही मेकअप करून किती का वाट बघायचो. आज बदला मित्रांनो, आज बदला. <laughs> आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय.
बघितलं, जे पण म्हणतात ना कोणी, खूप लोक मला म्हणतात की तुझा नवरा खूप शांत आहे.
<laughs>
बघा आम्ही आता निघलोय. तुम्ही गाणं बंद करणार कधी आहे? माझं कॉपीराईट लागल्यानंतर. तर निघलोय आता आम्ही. आमचा ड्रायव्हर पण रेडी आहे खाऊन पिऊन. <laughs> ड्रायव्हरचा ब्रेकफास्ट होणं खूप गरजेचं असतं. आणि हे बघा शायनर. गोडू bye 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 करा.
Simba,
सिम्बा झोपला इथे.
अ Simba, Simba,
bye
Simba, अ सिम्बा, गाडी आली बा.
सिम्बा. इकडून
इकडे कर, दिसत नाही व्हिडिओ तुम्ही.
सगळ्या गोष्टी झाल्यात. टेलरकडे जाऊन झालंय आणि डिझेल, नायट्रोजन या सगळ्या गोष्टी बेसिक ज्या गोष्टी असतात. गोडूचं खायचं प्यायचं पण झालंय. तर आता चाललोय आम्ही तीसगावला फायनली. गोडू फायनली आपण तीसगावला चाललोय.
चार हजारचा बसेल का?
गोडू आपण चाललोय तीसगावला आता. हॅप्पी का? आता कोणत्या रोडनी जायचं मला सांग तू एकदा. माग हा का? हा का? ओके, तर जातो आम्ही आता. आणि रस्त्यात बघतो आम्ही काही खायचंय की नाही, मग तेव्हा थांबतो.
ओके ठीक आहे.
चलो बाय. आपल्या तर आता मला भूक लागली आहे आणि आता आम्ही थांबणार आहे मिसळ खायला. हो ना? तुम्ही तर नाश्ता करून आले ना घरूनच?
हो, आपण घरचं खातो, बाहेरचं खात नाही आम्ही. मी नाही खात बाहेरचं.
हे हे काय हे हे कोण घेऊन आलंय?
<laughs> गोडूचा मोबाईल पडला. आणि हे आहेत ना एका शॉप मध्ये थांबले होते आणि हे सगळ्या गोष्टी घेऊन आले. हे असलं काय डाएट कोक. आता बघा तुम्ही की डाएट कोक हे आन्सर माझं बरोबर होतं. हे खूप वेळा मी सिद्ध करून दाखवू शकते.
पण डाएट कोक सारखा घेत नाही ना मी. आता किती दिवसात
आणि ओ आर एस तरी कुठे सारखे घेता.
ओ आर एस घेतच येत.
तर आणि हे घेतलंय, आणखी काय घेतलंय, काय काय आणलंय ना.
हे खूप भारी आहे, हे खूप म्हणजे खूप भारी लागतं.
आता चालता चालता चारशे पाचशे रुपयाची खरेदी करणं गरजेचं आहे का?
शुगर फ्री आहे, शुगर फ्री, शुगर फ्री.
हे एक हे लहान मुलांसारखं लागतं यांना असं सारख्या सारख्या गोष्टी.
खूप म्हणजे खूप म्हणजे एक खूप भारी आहे त्याच्यात, खूप भारी.
आणखी द्या मला, जे आणलंय ते पण द्या. मला आणलंय माझ्या नावाखाली, पण ते आता तेच खाणार आहेत हे गोष्टी. आणि मी चॉकलेट ह्या गोष्टी कधी खातच नाही. हे किटकॅट काय, हे पण दीडशे रुपयाची आणायची गोष्ट होती का?
एवढं प्रेमाने आणलं ते खायला
कुठं पण पैसे वेस्ट करणं गरजेचं आहे का?
माणसं पुढं वेस्ट नाही ते. एवढं प्रेमाने आणलं चॉकलेट चांगलं. आता चॉकलेट साठी काय विचार करायचा का, घेऊ का नको?
चॉकलेट मी खात नाही माहिती ना,
नाही खाते तुम्हाला माहिती, मस्त खाते.
मी नाही खात चॉकलेट, मला नाही आवडत चॉकलेट. मी खरंच खूप सगळी गोष्ट प्रूफ आहे माझ्याकडे सगळ्या गोष्टींचं, प्रूफ शिवाय बोलतच नाही मी.
करू नाहीये, प्रूफ नसलं तरी बोलते तुम्हाला माहिती. <laughs>
तर तर तर
तर मित्रांनो आता जे खूप खूप
आलोय आम्ही, कुठे आलोय आपण? रांजणगाव मध्ये आलोय. आणि तुम्हाला मी दाखव दाखवले आमच्या गावाकडे जाताना किती काय काय भारी आहे गोष्टी. अं,
गावाकडे जायची मित्रांनो मजाच वेगळी, खूप म्हणजे खूप भारी, खूप भारी वाटतं.
ह्या रस्त्याला जेव्हा मी ह्या रस्त्याला जेव्हा मी लागते ना, म्हणजे नगर रोडला, तेव्हा मला वेगळीच फिलिंग येते की आपण तिकडे जाऊन.
नगर रोडला खूप भारी वाटतं, वेगळीच फिलिंग.
आणि जेव्हा रिटर्न येताना जेव्हा असं वाटते ना की तेव्हा तेव्हा चेहरा असं झालेला असतो, आणि जेव्हा जात असतो तेव्हा असा असतो.
<laughs> रडका चेहरा झाला असतो जेवचा,
<laughs>
काहीतरी पडलं ते माणसाचं.
तर म्हणजे पुण्याला यायचं म्हणून, म्हणजे सासरी यायचं म्हणून नाही, तर तेच परत रुटीन मध्ये यायचं, प्रत्येक गोष्टी, ऑफिस, घर, शाळा, गोडूची, यांचं यांचं पण थोडंफार.
गावाचे फिलिंग्स. माझं काय, माझं काय,
<laughs> तर असल्या गोष्टी रुटीन मध्ये येणार येण्याचं ते रिझन असतं.
माझं काही त्रास नाही. मी
तर त्यामुळे चेहरा असा होतो.
रड रडत ना तू?
रडत नाही मी, मी रडत नाही, मी कधीच रडले नाही, मी लग्नात सुद्धा रडले नाही, मी लग्नात सुद्धा रडले नाहीये.
कपडे वल्ले होते जे तुझे, एवढी रडते.
कपडे ओले होऊस तर रडते, काही नका सांगू.
पण एवढं आहे की म्हणजे गावाला जायची जी फिलिंग्स असते ती खूप भारी आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूप भारी. तुम्हाला पण तसंच सेम वाटत असेल, मला तर वाटतं मित्रांनो. म्हणजे नगर रोडला वाटलं असं, म्हणजे रस्ता करा करा नाही का, अननोन रस्त्याने कसं वाटतं, अरे रस्ता नाही नुसतं कटवत रस्ता आपण. पण नगर रोडला आलो ना, नगर रोडला आमचं गाव आहे अहमदनगरला, तर खूप भारी वाटतं खूप.
तर तुम्ही कमी तुम्ही पण कमेंट करून सांगा की तुम्हाला पण असंच वाटतं का गावाला जायला, गावाला जायच्या वेळेस
जातानी जातानी काय फिलिंग असती आणि येतानी काय फिलिंग असती, कमेंट करून सांगा खरंच.
कमेंट करून सांगा.
तर आता थांबणार आहे.
कॅमेरा चालू आहे ना? <laughs> नाहीतर विदाउट कॅमेरा.
तर हे आता मला म्हणत होते की आपण लेजेंडर गाडी घेऊ, फॉर्च्युनर. तर मला काय म्हणायचंय, त्या लेजेंडर मध्ये जे लोक बघितले मी आतमध्ये बसलेले ते सगळे टकले होते. तर तुम्हाला टक्कल करायला लागेल त्यासाठी, तर तुम्हाला पण त्यासाठी टक्कल करायला लागेल, मग तुम्ही घेऊ शकता. तर करणार का तुम्ही टक्कल?
लेजेंडर साठी टक्कल करायला डेडिकेटेड माणूस आहे, डेडिकेशन आहे.
नाही तुम्ही करणार का? हो किंवा नाही?
मी टक्कल न करता लेजेंडर Legender घेणार आहे, टक्कल न करता.
You should have to speak in camera. टक्कल न करता लेजेंडर घेणार?
त्यांना टक्कल पडलेत, मला टक्कल नाही पडला अजून. मी हेल्थ कॉन्शियस माणूस आहे.
तुम्हाला जर टक्कल पडलं तर?
वेगळा दिसन मी. <laughs>
दोघांची केमिस्ट्री, आम्ही दोघं एकमेकांना चिडवतो पण आणि प्रेम जीव पण तेवढंच लावतो.
भांडणं पण होतात ना आपल्यात, खूप भांडणं होतात मित्रांनो,
भांडणं पण होतात, असं काही नाही, भांडणं भांडणं करतो आम्ही पण खूप, म्हणजे लेवलला एक्स्ट्रीम लेवलला नाही होत, होतात न बोलणं इथपर्यंत होतं, पण आम्ही दोघांना एकमेकांना चिडवतो पण आणि एकमेकांसोबत
खूप म्हणजे खूप भांडणं होतात, मारामारी होत नाही. <laughs> सॉरी पण म्हणतो आम्ही एकमेकांना.
सॉरी कोण म्हणतो आमच्याकडे एक हे सॉरी, जेव्हा पण कोणी सॉरी म्हणायला येतं ना त्यांनी सॉरी नाही म्हणायचं आणि दोन हजार रुपये ट्रान्सफर करायचे.
<laughs>
<laughs> हे सॉरी नाही म्हणत तर त्यांच्याकडून मी दोन हजार रुपये घेत असते.
मित्रांनो बिन खूप वेळा असं झालेलं आहे की जयूनी भांडणं केलं आणि माझ्याकडून मला माझ्याकडून नाही का मला असं काय म्हणतात त्याला फाईन,
यांना फाईन फाईन पडतो.
आतापर्यंत कमीत कमी दहा हजारचा फाईन दिला असेल मी बिनकामाचा. चुकी नव्हती माझी तरी पण मला फाईन बसलाय. <laughs>
चुकी नव्हती म्हणणार असेल तर तुम्ही मग आता परत दोन हजार रुपये ट्रान्सफर करा.
परवडणार नाही मला.
तर असेच आमच्या गोष्टी थोडी नाही जास्तच रागीट आहे आणि हे आहेत सॉफ्ट सॉफ्ट आहे ते.
रागीट बघा ऍक्सेप्ट करा,
तर मला कुठल्याही गोष्टीचा पटकन राग येतो आणि तो पटकन जातो पण, असं नाही का तो जात नाही, पटकन जातो पण आणि पटकन येतो पण.
मला कधीच राग येत नाही.
माझं माइंडसेट थोडंसं वेगळं आहे,
कडक माइंडसेट, कडक कडक माइंडसेट.
कडक
सरळ बोललं तर राग येत.
असतं प्रत्येकाचा स्वभाव, प्रत्येकाचे प्रत्येकाचं काय म्हणतात त्याला, कुंडली वेगळी असते, <laughs> गुण वेगळे असतात.
गुण, प्रत्येकाचे गुण.
तर त्या ज्या गोष्टी आहेत ना ते एक एक कोणी जरी खूप हायपर असेल ना तरी एक शांत असतो. ते जे मॅच झालंय आमच्या दोघात, म्हणजे एक अग्नी असेल तर एक पाणी असतं की त्याच्यात ओतलं की मग तो आणखीन कमी होतं.
अंगणीत पाणी, अंगणीत पाणी होत अजून अंगणी वाढतो ना,
तेल ओतल्यावर ओढतो वाढतो ना अग्नी, तेल ओतल्यावर आणखीन अग्नी वाढतो.
ओढतो.
तर तेल नाहीये ती, हे माझ्या माझ्या अग्नीतलं हे पाणी आहे. <laughs> तर हे पाणी टाकतात मग ती विजते अग्नी. <laughs> तर अशा हा बघा या गाडीच्या मागे काय लिहिलंय, काय लिहिलंय हो?
समुद्रावर राज्य करणारे कधी पण एका माशासाठी रडत बसत नाही. भारी लिहिला.
काय करताय हो?
मोबाईल बघत होतो.
बरं झालं, एकदम इनोसंटली आणि अं, खरं उत्तर दिलं तुम्ही.
मागच्या वेळेत म्हणलेलं आहे मी, खरंच बोलतो दरवेळेस.
मोबाईल नाही बघत असं म्हणलं होते. हे फॅन बघा, इथला इथला फॅन बघा,
फॅन वेगळा आहे ना, वेगळा फॅन आहे ना. हा, मोठा फॅन आहे.
एवढा मोठा फॅन.
गरमच हवा येते बरं का पण त्यातून.
गोडे खेळतोय तिकडं.
कुठे तिकडे गेलेले का?
इथे आम्ही जिथे थांबलो होतो तिथे एक प्ले प्ले एरिया होता आणि तिथे गुडू असं बघा कशी खेळतीये. तिला असं खेळायला खूप आवडतं आणि ती शाळेत पण हाच एन्जॉय करायलाच जाते. तर तिला खायला नसेल काही तरी चालतं, पण खेळायला पाहिजे. बघा कशी खेळतीये, एकटीच खेळतीये. काय ऑर्डर केली तुम्ही?
पनीर चिल्ली.
मी मिसळ खायचं होतं मला. माझं मिसळ मिसळ स्वप्नच राहील का?
इथं मिसळ अवेलेबल नाही का? आपण तिकडे खाऊ मिसळ नाही का एकदा, पण एकदा खूप भारी आहे तिथं.
अच्छा
छोटंच हॉटेल आहे पण खूप भारी आहे मिसळची टेस्ट.
हा जाऊया तिसगाव मध्ये.
येलो पनीर चिल्ली.
नगरच्या खाली असं उतरलं ना एकदम विचार सगळे स्टॉप. एक मुक्त जनावरे कसे सोडले जातात, त्यांना पायकुटी नसती काय नसतं, तसं वाटतं इकडं आल्यावर.
काय म्हणजे काय
अं, तर भारी, एकदम भारी फिलिंग आहे, खूप छान.
कसलं टेन्शन नाही काहीच, ना कामाचं टेन्शन ना काय करायचं टेन्शन.
आणि हो मला पण कसलं टेन्शन नाही सगळ्या गोष्टी. आता बघा तुम्ही आमच्या गावाकडे जायचा नजारा, ओ कसं दिसतंय.
चांद झूम कर, झूम करून दाखव. चांद बेबी माल आहे ना तो, काय भारी ना, काय एक नंबर हा.
हो
काय भारी असेल ना त्यावेळेस
आपण ठरवूया चांदबेबी महालवर जायला.
एकदम. काय म्हणजे सगळं प्रदूषण नाही, काय नाही, गर्दी नाही, गोंधळ नाही, सगळं शांतता, सगळ्या ठिकाणी हिरवळ. ते बघ गोड्या, चांद बेबी महाल बघ कसला भारी दिसतोय, कसलं सीन आहे. जे एसटी आली बघ, ते एसटी झूम कर ना थोडं, कसं भारी दिसतोय. होय पवन चक्के बघा, वा हा कसं वाटतंय गोड्या. आपला एसी जरा वाढव गरम. काय भारी सीन आहे.
स्माइल कर. जीवन सफर करा. इकडे बघ. छान असं हाय कर, हाय कर त्यांना. गोडू बाहेरच्या लोकांना हाय करते. खूप मज्जा केली आम्ही आता.
खूप एन्जॉय केला प्रवास.
आणि काय झालं की अं, जे सगळं वातावरण बघून मला राहवलंच नाही. अं, मी सन आम्ही दोघींनी ठरवलं आता सनरूफ मधून बाहेर निघू. अमोल अमोल आमच्या सोबत <laughs> एकदम हाय लेवलला गेले होते की हाय ट्राईज झाला होता त्यांना. मी हा व्हिडिओ इथे क्लोज करते आणि आणि हा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल आमच्या गावचा निसर्ग तर तुम्ही म- ह्या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला subscribe करा.
व्हिडिओ आवडला.
तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, see you.
Bye bye Bablya.